सावत्र आई आणि मी भाग चार. मी झटपट ती पानं हातात घेतली. धुळकट अक्षरं वाचताना माझ्या अंगावर शहारे आले. त्यात लिहिलं होतं, सत्याचा उच्चार झाला की अंधार टिकत नाही. मी जोरात ओरडलो, मोहनरावा, तू खुनी आहेस. तू संजयला मारलंस. तू सुमतीबाईंचा छळ केलास. तू मंगलेचं आयुष्य उद्ध्वस्त केलंस आणि आता तू राक्षस बनून लोकांना खात आहेस. इतकं ऐकताच त्या पेटीतून प्रकाशाचा विस्फोट झाला. मोहनराव किंचाळत मागे सरला. पण अजूनही तो पूर्ण संपला नव्हता. त्याने गर्जना केली, मी पुन्हा येईन. कोणी मला थांबवू शकत नाही. तेवढ्यात संजय आणि सुमतीबाईंच्या आत्म्यांनी त्याच्यावर तेजाचा प्रहार केला आणि मोहनरावाची आकृती धुरासारखी विरघळत अंधारात नाहीशी झाली. मंगला जमिनीवर कोसळली. ती म्हणाली, शेवटी सत्य बाहेर आलं. मी दोषी आहे, पण माझी शिक्षा मला मिळाली. तुम्ही मात्र सावध राहा, कारण मोहनराव पूर्ण संपलेला नाही. मी आणि सीमा परत बंगल्यात आलो. दोघंही गप्पच होतो. जेवण करून मुलांना झोपी लावलं. मला आणि सीमाला काही केल्यास झोप लागत नव्हती, म्हणून बाहेर फेरफटका मारायला बाहेर गेलो आणि पुन्हा बंगल्यात पाऊल टाकतानाच माझ्या अंगावर काटा उभा राहिला. रात्रीचं आकाश गडद काळ्या ढगांनी झाकलं होतं. हवेवर धुक्याचा थर पसरला होता. मी आणि सीमाने पुन्हा विहिरीकडे जायचं ठरवलं. मग हातातल्या कंदिलाचा प्रकाश जपून विहिरीकडे जायला निघालो. पत्र्याच्या पेटीत सापडलेली जुनी डायरी मी अनेकदा वाचली होती. त्यातल्या फाटक्या फाटलेल्या पानांवर मोहनरावाचं नाव पुन्हा पुन्हा उमटत होतं. काही मंत्र, काही विचित्र चिन्ह आणि रक्ताच्या डागांसारख्या लाल रेषा. त्या डायरीवरून एक गोष्ट स्पष्ट होती. हा बंगला केवळ एक घर नव्हतं, तर संजय आणि त्याच्या आईच्या रक्ताने माखलेलं एक काळं सत्य होतं, जे कोणालाही माहीत नव्हतं. आणि त्याचा आत्मा न्यायासाठी तडफडत होता. विहिरीजवळ येताच हवा अधिक थंड झाली. कंदिलाच्या प्रकाशात विहिरीची काळोखी काठं मला घाबरवून सोडत होती. काहीतरी माझ्या मागे हलल्याचा भास झाला. मी पटकन वळून पाहिलं. काहीच नव्हतं. अचानक वाऱ्याचा जोर वाढला आणि कंदिलाची ज्योत लुकलुकू लागली.
काळ्या धुरासारखा एक आकार विहिरीतून वर आला. तोच होता, मोहनराव. त्याच्या डोळ्यांत लालसर प्रकाशाची झळक होती आणि चेहरा रागाने विकृत झाला होता. "तुला वाटतं का तू मला हरवू शकशील?" त्याचा आवाज बंगल्याच्या भिंतींवरून घुमत माझ्या कानात घुसला. आम्ही घाबरलो, पण पळून जाण्याची वेळ आता निघून गेली होती. "तू किती लोकांना कैद केलंस मोहनरावा? किती जीवांची किंचाळी तू या भिंतींमध्ये बंद केलीस?" माझा आवाज थरथरत असला तरी मी विचारलं. मोहनरावाचं भूतकाळाचं सत्य त्याच्या डोळ्यांत दिसत होतं. त्याने गावकऱ्यांच्या जीवावर अमरत्वाचा प्रयोग केला होता. पण तो विधी अपयशी ठरला आणि त्याचाच आत्मा या वाड्यात कैद झाला. राग, हव्यास आणि काळी जादू याने तो दानव बनला होता. तेव्हाच कंदिलाचा प्रकाश अधिक उजळला. माझ्यासमोर सुमतीबाईंचा आणि संजयचा आत्मा प्रकट झाला. दोघांचाही चेहरा शांत पण गंभीर होता. "मंगला, आता वेळ आली आहे या आत्म्यांना मुक्त करण्यासाठी. तुला विधी पूर्ण करावा लागेल," ती म्हणाली. तिच्या हातात जुनं ताईत होतं. त्यावर मंत्र कोरलेलं होतं. माझ्या अंगावर शहारे आले. वाड्याच्या भिंतींवर सावल्या नाचत होत्या. मोहनरावाचं हसणं कानठळ्या बसवणारं होतं. "तुम्ही मला संपवू शकत नाही," तो ओरडला. वारा जोरात सुटला. दारे आपोआप आपटू लागली. छतावरील कड्या तडकू लागल्या. बगला बंगला जिवंत झाला होता. माझ्या पायाखालील जमीनसुद्धा हादरू लागली. सुमतीबाईंचा आवाज मात्र ठाम होता. "भिवू नकोस मंगला. मी सगळं संपवणं तुझ्या हातात आहे." मी ताईत घट्ट पकडला आणि डोळे मिटले. आजची रात्र शेवटची ठरणार होती. किंवा माझा जीव जाईल, किंवा या बंगल्याचा शतकानुशतकांचा शाप संपेल. मध्यरात्रीच्या काळोख्या आकाशाखाली बंगल्याच्या मध्यभागी मी यज्ञकुंड तयार केलं. सुमतीबाईंचा आत्मा माझ्यासमोर उभा होता. तिच्या डोळ्यात शांततेची चमक होती. "मंत्रोच्चार सुरू कर मंगला. मी वाड्यातील आत्मे तुझ्यासोबत आहे," ती म्हणाली. मी हातातलं पुस्तक उघडलं.
आणि त्या मंत्रांचे उच्चार सुरू केले. मंत्रांच्या ध्वनीने हवा थरथरली. वाड्याच्या भिंतींवरून किंचाळ्या ऐकू येऊ लागल्या, कैद झालेल्या आत्म्यांच्या. अचानक मोहनरावाचा आवाज घुमला, "थांब! हे घर माझं आहे. हे आत्मे माझे आहेत." काळा धूर सर्पासारखा यज्ञकुंडाभोवती फिरू लागला. थंडगार वारा इतका प्रचंड होता की दिवे विझले, पण मंत्रोच्चार थांबले नाहीत. सुमतीबाईंनी हात वर करून प्रकाशाचं कवच तयार केलं. त्यांच्या झळाळीत मोहनराव मागे सरकला. वाड्याच्या प्रत्येक कोपऱ्यातून आत्मे बाहेर आले. त्यांच्या चेहऱ्यावर वेदना होती, पण त्यांची नजर माझ्याकडे होती, जणू ते मला शक्ती देत होते. मोहनराव गुरगुरला, "तुम्ही मला कैद केलंत, आता मी सगळ्यांना संपवीन." तो माझ्याकडे झेपावला, पण प्रकाशाच्या भीतीने त्याला थांबवलं. यज्ञकुंडातील ज्वाळा उंचावल्या. ताईत हातात धरून मी शेवटचा मंत्र उच्चारला. त्या क्षणी आत्म्यांचा प्रकाश मोहनरावाभोवती जमा झाला. त्याच्या किंचाळ्या कान फाडणाऱ्या होत्या. "नाही!" त्याचा आक्रोश संपूर्ण वाड्यात घुमला. क्षणभरात त्याचा काळा धूर प्रकाशात विरला आणि विहिरीत ओढावला गेला. संपूर्ण बंगला शांत झाला. थंडगार हवा मंद झाली. धुकं धूर होऊन पहाटेचा प्रकाश पसरू लागला. सुमतीबाईंचा आणि संजयचा आत्मा हसत माझ्याकडे पाहत म्हणाले, "तुझ्या धैर्यामुळे आज आम्ही मुक्त झालो. धन्यवाद." तिचा चेहरा शांततेत विरला आणि तिच्यामागे उभे असलेले सगळे आत्मे प्रकाशाच्या ताऱ्यांसारखे अदृश्य झाले. मंगला जमिनीवर बसली आणि गुडघ्यांवर बसून माफी मागितली आणि तिचा पण मृत्यू झाला. जणू काही ती सुमतीबाई आणि संजयची माफी मागण्यासाठीच जिवंत होती. डोळ्यातलं पाणी पुसत मी हळूच मागे पाहिलं. बंगल्याच्या भिंतींवर आता सूर्याची पहिली किरणं प पडत होती. तोच बंगला, जो इतके दिवस भयानक भासत होता, आज फक्त भूतकाळाचा साक्षीदार होता. काही महिने उलटले. गावकरी रोज मंदिरात दिवा लावत आणि त्या ठिकाणी शांततेचा आशीर्वाद मिळावा म्हणून प्रार्थना करत. सुमतीबाईंच्या आशीर्वादाची उबही जाणवायची. बंगल्याचे पुन्हा नव्याने काम केलं.
त्यातून भीती नव्हे, तर एक शांत इतिहास जाणवू लागला. गावातील मुलं कुतूहलाने घराजवळ खेळायला धजावू लागली आणि वाऱ्याच्या झुळुकीत बंगल्याच्या खिडक्यांतून येणारा आवाज आता किंचाळी नव्हे, तर जणू कोणीतरी हळूच म्हणत होतं, "धन्यवाद."